नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. प्रेमाची गोष्ट ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही सावनी रूममध्ये येते आणि ह्या अभिषेकचं नाव आपल्या मोबाईलमध्ये वैशाली ह्या नावाने सेव्ह करते आणि त्याच वेळेस आता ही सावनी लगेच या अभिषेकला कॉल करते आणि बोलते की वैशाली आहे का? त्यावेळेस आता अभिषेक बोलतो की कोण वैशाली, मी अभिषेक आहे. त्यावेळेस सावनी बोलते की अरे तुझ्या लक्षात कसं नाही, मी तुला काल काय सांगितलं होतं की तुझं नाव मी माझ्या मोबाईलमध्ये वैशाली ह्या नावाने सेव्ह करेल. तर ही सावनी या अभिषेकला बोलते की आपलं ह्या विषयावर बोलणं पण झालेलं होतं की उद्या जरी काही मोबाईलचे डिटेल्स काढले तरी पण आपण यामध्ये गुंतणार नाही आहे, कारण कॉल रेकॉर्डिंग जरी काढल्या तरी पण यामध्ये आपण गुंतूच शकत नाही, त्यामुळे मी हे तुझ्याशी बोलले होते, असे पण ही सावनी या अभिषेकला बोलते. सावनी ह्या अभिषेकला बोलते की अजूनही मुक्ता ही लग्नासाठी तयार झालेली नाही आहे, त्यामुळे तू थोड्या दिवस थोडंसं अलर्टच राहा, असं पण सावनी ह्या आपल्या अभिषेकला बोलते. आणि अजून एक महत्त्वाचं सांगायचं म्हटलं की बायकोबरोबर जास्त हिंडू नको बरं का, असं पण ही सावनी आता ह्या अभिषेकला बोलते. त्यावर अभिषेक बरं बरं मॅडम असं बोलतो. त्यानंतर आता इकडे ही सावनी फोन कट झाल्यानंतर आपल्या मनाशी खूपच खुश होते आणि बोलते की खरोखर माझं नशीब खूपच जोरावर आहे, कारण मला अगदी नशिबानेच हा अभिषेक का मुलगा शोधून पुढे आलाय, असं पण आता ही सावनी आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की मित्रांनो आता अभिषेक ह्या बायकोला म्हणजे अनुला घेऊन इकडे गळ्यातली सेट चॉईस करण्यासाठी आलेला असतो. तेवढ्यामध्ये आता खूप काही गळ्यातील सेट ह्या अनुला आवडतात. तर अनु ही अभिषेकला बोलते की आपलं बजेट कितीपर्यंत आहे, कारण मला तर हे सेट खूप आवडलेत. त्यावेळेस अभिषेक बोलतो की अगं तू एवढं टेन्शन घेऊ नको, हा अभिषेक तुझ्यासमोर बसलेला असताना तू कशाला बजेटचा विचार करते, तुला जो सेट आवडेल तो घेऊन टाक, असं पण अभिषेक या अनुला सांगतो. तर आता समोर मॅडम बसलेले असतात, ते अनुला सर्व काही सेट दाखवत असतात. तेवढ्यामध्ये आता इकडे अभिषेक जवळ समोर जो काही पेपर असतो तो आपल्या हातामध्ये घेऊन वाचू लागतो. ह्या पेपरमध्ये सावनी कोळी आणि मुक्ता गोखले यांची न्यूज आलेली ह्या आपल्या अभिजितला दिसते. तर अभिजित ती न्यूज वाचत असताना लगेच बोलतो की ही तर सागर कोळीची बायको मुक्ता गोखले आणि ही सावनी कोळी, असे जेव्हा हा अभिषेक आपल्या मनाशी बोलत असताना ही मॅडम लगेच बोलते की अहो ती मुक्ता गोखले म्हणजे सागर कोळीची बायको आहे, ती तर ऑलरेडी माझ्याकडे येऊन गेली आहे, कारण तिला गळ्यातला सेट हवा होता, असं पण ह्या मॅडम ह्या अभिजितला सांगतात. सावनी लगेच समोरून उभी राहते. आता सावनी ह्या मॅडमकडे बघत राहते. पुढे आता ह्या मॅडमचं लक्ष सावनीकडे जातं. तर मॅडम बोलतात की अहो सावनी कोळी तुम्ही आल्यात का? परंतु आता सावनी कोळीने ड्रेस घातलेला असतो. तर आता ह्या मॅडम बोलतात की अहो सावनी मॅडम तुम्ही तर पूर्णपणे लुकच चेंज केलाय हो. त्यावेळी सावनी बोलते की काय करणार, माझ्या नशिबाचे भोग अजून संपलेले नाही ते, त्यामुळे मला ते भोग भोगावेच लागतील, असं पण सावनी सर्वांसमोर ह्या आपल्या मॅडमला सांगते. त्यानंतर ही अनु आता ह्या सावनीकडे बघते तर मॅडम बोलतात की ह्या अभिषेकच्या पत्नी आहेत अनु. तर आता इकडे ही सावनी लगेच अभिषेकला बोलते की डॉक्टर अभिषेक, तुम्ही तर जरी पण मुक्ताचे शत्रू असले तरी ते तुम्ही माझे मित्र आहात हे लक्षात ठेवा, असं पण सावनी ही या डॉक्टर अभिजितला बोलते. आणि त्याच वेळेस आता सावनी ह्या डॉक्टर अभिजितला इकडे कॉल करून बोलावून घेते. तर आता इकडे अभिजित येतो आणि सावनीला विचारतो की तुम्ही मला इकडे का बोलावलंय, त्याचं कारण काय? त्यावेळेस आता इकडे सावनी लगेच बोलते की मला तुमचा हिशोब चुकता करायचा आहे. त्यावेळेस आता डॉक्टर अभिजित बोलतो की मला एक सांगा की कुठला हिशोब, मुक्ता गोखले यांचा? तर सावनी बोलते की हो. हे तुम्हाला कळलं कुठून, असं अभिजित या सावनीला सांगतो. त्यावेळेस सावनी बोलते की अभिजित, हे स्वतःच्या तोंडाने तुम्हीच मला सांगितलं. त्यावेळेस आता इकडे अभिजित बोलतो की नाही, मी तुम्हाला हे सांगितलंच नाही. त्यानंतर आता इकडे सावनी लगेच बोलते की मी एक अंदाज बांधला अभिषेक, हिशोबसुद्धा तुला चुकता करायचा आहे आणि मला पण चुकता करायचा आहे, त्यामुळे आपण फ्रेंड्स होऊ शकतो बरं का नक्की, असं पण आता इकडे ही सावनी या आपल्या अभिजितला बोलते. त्यावर अभिजित बोलतो की हो, दुश्मन से दुश्मन बडा होता है. आणि याचा अर्थ मला अजून एक म्हणायचं की ही मुक्ता जी गोखले आहे ती तुमचा पण शत्रू आहे का, असं पण अभिजित या सावनीला विचारतो. त्यानंतर आता इकडे सावनी बोलते की पेपरमध्ये बघितलं ना, आणि तशी आमची स्टोरी जर सांगायला गेलं तर वेळही पुरणार नाही, खूप मोठी स्टोरी आहे आमची, मी जेव्हा वेळ मिळेल ना तेव्हा नक्कीच तुम्हाला सांगेल, असं पण सावनी या अभिजितला बोलते. परंतु मला एक म्हणायचं, तुम्ही माझ्याबरोबर फ्रेंडशिप करणार का, असं म्हणत सावनी ह्या आपल्या अभिजितला आपला हात पुढे करते. तर अभिजितसुद्धा ह्या सावनीच्या हातात खूप खुश होऊन आपला हात देतो आणि बोलतो की ओके, फ्रेंडशिप ओके. त्यानंतर आता इकडे सावनी या अभिजितला बोलते की आता इथून पुढे मी तुम्हाला ज्या काही गोष्टी सांगणार आहे त्या पूर्णपणे तुम्ही विश्वासात घेऊन लक्षात ठेवायच्या आहे. आता मी तुम्हाला पहिली गोष्ट अशी सांगते की मुक्ताला जर धडा शिकवायचा असेल तर सुरुवातीला त्या घरामध्ये एंट्री करावी लागेल, त्यासाठी कुठलाही पर्याय निवडायचा असेल तर तो निवडू शकतोस, असं पण ही सावनी आता ह्या अभिजितला बोलते. त्यानंतर मित्रांनो पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही आपली कोमल या अभिजितशी फोनवर बोलत असते आणि कोमल ह्या अभिजितला सांगते की खरोखर माझा विश्वाससुद्धा बसत नाही की आपण आता कॉलवर बोलायला सुरू झालो आहे ते. त्यावेळेस अभिजित बोलतो की अगं कोमल, आपण जरी फोनवर बोलत असलो तरी तुझ्या घरच्यांना काही प्रॉब्लेम तर नाही ना? तर कोमल नाही असं बोलते. अभिजित हा या कोमलला बोलतो की खरोखर कोमल, मला तुझी फॅमिली खूप स्ट्रिक्ट वाटली होती, परंतु तुझी फॅमिली खूपच छान आहे गं, असं पण नाटकी अभिजित ह्या कोमलशी फोनवर बोलत असतो. तर कोमल आता थोडीशी लाजत असते. तर अभिजित या कोमलला बोलतो की मला एक खूप इम्पॉर्टंट तुझ्याशी बोलायचं होतं, बोलूस का कोमल? तर कोमल बोलते की हो, अहो तुम्ही अगदी मन मोकळेपणाने बोला.
तर आता हा नाटकी अभिजित या कोमलला बोलतो की अगं कोमल, मला तुझी खूप खूप आठवण येते. तुझा जो चेहरा आहे ना तो माझ्या डोळ्यासमोरून हटतच नाही गं. मी माझ्या स्वतःला खूप काही बरोबर वेळ जो असतो तो वाया घालण्याचा खूप काही प्रयत्न केला, वेस्ट करण्याचा प्रयत्न केला, चाट करण्याचा प्रयत्न केला, परंतु तू माझ्या डोळ्यासमोरून हटतच नाही गं. काय करू कोमल, मी तुझ्या प्रेमामध्ये अखंड बुडालो असं पण आता हा अभिजित ह्या आपल्या कोमलला बोलतो आणि बोलतो की मला तुला आत्ता भेटायचं होतं, येऊ का मी तुला आत्ता भेटायला, चालेल ना तुला? आणि प्लीज कोमल, अजिबात नाही म्हणायचं नाही बरं का. तुझ्या तोंडातून मला फक्त येसच आलं पाहिजे आणि मला फक्त तुला अगदी डोळे भरून समोर येऊन बघायचं आहे, बाकी काही नाही असं पण आता हा अभिजित या कोमलला बोलतो. तर कोमलला खूप आनंद होतो. इकडे कोमलला काय माहीत की हा फक्त आपल्या भावनांशी खेळत असतो तो. परंतु मित्रांनो, बिचारी कोमल खरं प्रेम ह्या अभिजितवर करत असते, परंतु आता अभिजितने सर्व काही प्लॅनिंग करून हे काम करत असतो. त्याचवेळेस आता हा अभिजित या कोमलला बोलतो की मी लगेचच्या लगेच रिटर्न येईन, परंतु मला तुला भेटायचंच. त्यावेळेस आता कोमल बोलते की तसं काही नाही, तुम्ही रिटर्न जरी लगेच गेले नाही तर आपण कॉफी तर बरोबर पिऊ शकतो असं पण कोमल ह्या आपल्या अभिजितला सांगते. त्यानंतर आता इकडे हा अभिजित बोलतो की मला तर असं कळलं की तुमच्या मुक्तावहिनी अगदी सुंदर कॉफी बनवतात. तर इकडे कोमल बोलते की हो, मुक्तावहिनी तर कॉफी अगदी सॉलिड बनवतात, परंतु आपण घरी नाही कॉफी प्यायला यायचं तर आपण बाहेर कॉफी पिण्यासाठी जायचं असे पण ही कोमल या अभिजितला बोलते. त्यानंतर आता इकडे अभिजित या कोमलला बोलतो की एक काम कर, तू थोडीशी पुढे ये, मी तुला कार पिकअप करायला पाठवतो. तर इकडे ही कोमल बोलते की नाही, मला कार पाठवू नको, मी येते माझी माझी असं पण कोमल ह्या अभिजितला फोनवर बोलते. आता इकडे कोमल बोलते की मला फक्त एक शब्द दादाच्या कानावर घालून परमिशन घ्यायची होती, विचारू का मी दादाला, असं पण कोमल ह्या अभिजितला बोलते. तर अभिजित बोलतो की ऑफकोर्स, विचारायचं आहे तर तू लगेच विचारू शकते, काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर आता फोन ठेवते ही कोमल आणि इकडे अभिजित आपल्या मनाशी बोलतो की पोरगी पटवण्या इतका हा अभिजित काही एवढा कमी नाही आहे. तेवढ्यामध्ये आता ह्या अभिजितच्या मोबाईलची बॅटरी लो होते. आता हा अभिजित बोलतो की हिला पण काय आता बॅटरी लो व्हायला जमलंय. त्यानंतर मित्रांनो पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे हा सागर आपल्या रूममध्ये फोनवर बोलत असतो. तेवढ्यात आता मुक्तासुद्धा बाहेरून आलेली असते. तर सागरचं लक्ष मुक्ताकडे जातं, परंतु सागर हा फोनवर बोलत असताना मुक्ताला थोडीशी स्माईल करतो. तर तेवढ्यामध्ये आपली कोमल तिथे हळू चोर पावलीनी येते. आता ह्या सागरचं लक्ष या कोमलकडे पण जातं. आता हा सागर फोन ठेवतो. तर आपली ही कोमल या सागरला विचारते की दादा, मला थोडंसं बाहेर जायचं होतं, जाऊ का मी? तर आता सागर बोलतो की जा ना, बाहेरच जायचं आहे ना, परंतु बाहेर कशासाठी जायचं असं सागर जेव्हा कोमलला विचारतो त्यावेळेस कोमल बोलते की मला अभिजितला भेटायला जायचं होतं. आता तर मुक्ता व सागर दोघे एकमेकांकडे बघतात आणि सागरला खूप मोठा धक्का बसतो. सागर पुन्हा या कोमलकडे बघत राहतो. आता सागर लगेच या कोमलला बोलतो की जा भेटायला, बघ माझी आज्ञाधारी बहीण असं पण आता सागर मुक्ताकडे बघत बोलतो आणि बोलतो की गाडी घेऊन जायचं असेल तर जाऊ शकतेस.
आता इकडे ही कोमल या सागरला बोलते की नाही नको, मी माझी जाते. तेवढ्यामध्ये आता या सागरने या कोमलला तिकडे जाण्यासाठी परमिशन दिल्यामुळे मुक्ता खूप टेन्शनमध्ये येते. त्यामध्ये आता मुक्ता ही या कोमलला विचारते की कुठे भेटणार आहे तुम्ही? तर आता इकडे ही कोमल बोलते की इथे जवळच PG रोडला कॅफे आहे तिथे. त्यावेळेस मुक्ता बोलते की अगं माझं तिथे काम आहे, चल मी तुला सोडते जाता जाता तिथे. तर ही कोमल बोलते की नाही वहिनी, मी माझी माझी जाते. आता कोमलला हा सागर बघू लागतो. तर त्यावेळेस आता इकडे पुन्हा ही मुक्ता बोलते की अगं काय प्रॉब्लेम आहे तुला, मी तुला गाडीवर सोडते ना तिथे, असे पण ही मुक्ता आता कोमलला बोलते. नंतर कोमल इकडे तयार होण्यासाठी रूममध्ये जाते. तर आता सागर मुक्ताला आपल्याजवळ बसण्यासाठी सांगतो. तर आता मुक्ता सागरजवळ येऊन बसते आणि बोलते की अहो एरवी तर तुम्हाला खूप काही गोष्टी कळतात, मग आत्ता तुम्हाला त्या कोमलबरोबर जाण्याची काय गरज आहे, जाऊ दे तिला एकटीला जायचं आहे तर तुम्ही कशाला तिच्याबरोबर जाताय, असं पण इकडे सागर या मुक्ताला बोलतो. मुक्ता सागरला बोलते की अहो मी त्यांच्या दोघांमध्ये काही गप्पा मारण्यासाठी जाऊन नाही बसणार, फक्त मी ड्रॉप करते असं बोलले, तुमचं काहीतरी कन्फ्यूज होतंय, असं पण ही मुक्ता सागरला बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता सावनी या अभिषेकला भेटण्यासाठी बाहेर आलेली असते आणि सावनीला या अभिषेकला मीरचं सत्य सांगायचं असतं आणि ही सावनी बोलते की तो उद्या परवा कधी येऊ शकतो, तू फक्त ह्या कोमलवर खूप तुझं प्रेम आहे, तू तिला अगदी फुलाप्रमाणे जपत आहे असं तू मीरला दाखव, बाकी काही करू नको, असं पण आता इकडे ही सावनी या अभिषेकला बोलते आणि बोलते की तुला किती वेळा मी कॉल करण्याचा प्रयत्न केला, तुझा फोनसुद्धा लागत नाहीये, असे पण ही सावनी अभिजितला बोलते. त्यानंतर आता इकडे ही सावनी या अभिजितला बोलते की ह्या कोमलवर तू इतका काही फोकस कर, इतका काही फोकस कर की ती तुझ्या प्रेमामध्ये अगदी वेडी झाली पाहिजे आणि तिचा तुझ्यावर विश्वास बसलाच पाहिजे. उद्या काही जरी झालं तरी तिचा त्या मुक्तावर विश्वास नाही बसला पाहिजे, तर तुझ्यावर विश्वास बसला पाहिजे, असं पण आता इकडे सावनी या अभिजितला सांगते. त्यानंतर आता अभिजित या सावनीला बोलतो की तुम्ही थोडंसं शांत व्हा, इतकं काही टेन्शन घेऊ नका, कारण मला कंटिन्यू त्या कोमलचे मेसेज येत असतात. त्यानंतर आम्ही कॉलवर सुद्धा खूप वेळ बोलत असतो, आतासुद्धा थोड्याच वेळामध्ये मला कोमल ही भेटण्यासाठी येणार आहे, असं पण आता अभिजित या सावनीला सांगतो. तर आता सावनी या अभिजितला बोलते की तू त्या मुक्ताला एवढं विश्वासात घेऊ नको, कारण ती दिसते तशी नाही आहे, ती खूप चॅप्टर आहे आणि खूप हुशार आहे, असे पण सावनी या अभिजितला बोलते. आता इकडे सावनी व अभिषेक दोघेजण बोलत असतात. तेवढ्यामध्ये आता ह्या अभिजितच्या मोबाईलवर कोमलचा कॉल येतो. आता इकडे अभिजित लगेच खिशातून मोबाईल काढतो आणि या सावनीला मला कोमलचा कॉल आलाय असं दाखवितो आणि बोलतो की बसला ना विश्वास, जाऊ ना कोमलला भेटायला, असं म्हणत आता हा अभिजित तेथून निघतो. तर सावनी त्याला जा असं बोलते. त्यानंतर इकडे ही सावनी आपल्या मनाशी बोलते की आता तू जा त्या कोमलला भेटायला आणि ओव्हर कॉन्फिडन्समध्ये तू काही चूक नाही केली तर बरं होईल खूप, असं पण सावनी आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे सागर आणि मुक्ता एकमेकांसमोर बसलेले असतात. आता मुक्ताला हा सागर बोलतो की आज काही मला काम करून द्यायचं नाही वाटतं. त्यानंतर मुक्ता बोलते की नाही नाही, आज आपल्याला बाहेर कुठेतरी जायचे वाटतं फिरायला, जाऊयात आपण एखाद्या ठिकाणी फिरायला आणि ते पण आत्ताच्या आत्ता जाऊयात, असं पण मुक्ता या सागरला बोलते. तर सागर लगेच या मुक्ताकडे बघत राहतो. त्यानंतर ही मुक्ता बोलते की मला खूप काही कॅफेमध्ये जाण्याची इच्छा झालेली आहे, त्यामुळे मला जायचं आहे, असं पण आता इकडे ही मुक्ता सागरला बोलते. तर आता सागर ह्या आपल्या मुक्ताला बोलतो की आपण कुठल्या कॅफेमध्ये जायचं ते बघा, आता PG बसल्या कॅफेमध्ये जायचं का आपण, असं पण आता हा सागर मुक्ताला विचारतो. त्यावेळेस ही मुक्ता खूप खुश होऊन सागरला बोलते की ठीक आहे, जाऊयात आपण PG कॅफेजवळ तिथे, असं पण ही मुक्ता आता सागराला सांगते. पुढे असं बघायला मिळतं की आता अभिजित आणि कोमल भेटल्यानंतर अभिजित ह्या कोमलला घरी सोडण्यासाठी येतो, तेव्हा तिथे कोमल आणि सागर असतात. तर आता अभिजित ह्या कोमलला व सागरसमोर बोलतो की तुम्हाला जर आवडत नसेल तर मी कोमलला बाहेर भेटणार नाही. जेव्हा अभिजित या सागर मुक्ताला बोलतो त्यावेळेस आता इकडे मुक्ता ह्या कोमलला बोलते की इथून पुढे मी तुम्हाला सपोर्ट करेल, मी अभिषेकवर आणि तुमच्यावर चुकूनही संशय घेणार नाही, असं पण ही मुक्ता आता कोमलला बोलत असताना सावनी त्या दोघींमध्ये सर्व काही बोलणं ऐकते. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.